Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
गुंडगे गावातील अजय पाल व विजय पाल यांचा असंख्य कार्यकर्त्यासह शिवसेनेत पक्षप्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास. आमदार महेंद्र थोरवे यांचे प्रामाणिक नेतृत्व, विकासाभिमुख कार्यप्रणाली आणि जनसामान्यांशी असलेल्या जवळकीचा सहवास यावर विश्वास ठेवून गुंडगे गावातील अजय पाल व विजय पाल या तरुण नेत्यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे गुंडगे गावासह आसपासच्या परिसरातील शिवसेना संघटनेला नवे बळ मिळाले असून कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. अजय पाल व विजय पाल यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांचा ओघ शिवसेनेत दाखल झाल्याने आगामी काळात गावोगावी पक्षाची ताकद अधिक दृढ होणार आहे. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी नवीन कार्यकर्त्यांचे मनापासून स्वागत केले. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षाचे विचार घराघरात पोहोचवू, विकास कामे व जनतेच्या हक्कासाठी सातत्याने लढा देऊ, असा निर्धार अजय पाल व विजय पाल यांनी व्यक्त केला. शिवसेना परिवारात झालेल्या या प्रवेशाचा सर्वत्र स्वागत होत असून गुंडगे गावासह संपूर्ण कर्जत तालुक्यात नवा राजकीय उत्साह संचारला आहे.